लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपती बाप्पा येणार म्हणल्यावर आपल्याला त्यांच्या आवडीचे मोदक करायलाच पाहिजे. तर त्यासाठी बघा मी एक कप बेसनपासून छान असे मोदक बनवलेले. एक कप बेसनपासून छान असे दाणेदार रवाळ असे मोदक आपले इथे अकरा मोदक तयार होतात. तुम्ही बऱ्याचदा मोदक खाल्ले असेल, पण ह्या पद्धतीने करून बघा, एकदा ट्राय केले तर तुम्ही ह्याच पद्धतीने मोदक बनवाल. खूप सुरेख असे मोदक लागले. मला तर हे मोदक खूप आवडले. मार्केटमधून महागडे मोदक आणण्यापेक्षा फक्त एक कप बेसनपासून मी इथे अकरा मोदक बनवले, ते सुद्धा खूप सुंदर लागले. तर बघा त्यासाठी मी एक कप बेसन घेतलेले. त्यानंतर एक कप आपल्याला इथे दूध घ्यायचे. दूध आता आपल्याला थोडंसं घालायचे, म्हणजे पोहे खायचा चमचा आहे ना तितके फक्त दोनच चमचे आपण इथे वापरणार आहे. बाकीचं दूध आपल्याला नंतर वापरायचं आहे, ते आपण तसंच साईडला ठेवून देऊ आणि हाताने या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. दूध असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला बेसनला आणि हातावरती ह्या पद्धतीने चोळते म्हणजे बेसन आणि दूध एकसारखं व्यवस्थित तयार होईल. याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे हे. आता तुम्ही बघू शकता जसं बदलत चोळत जाणार तस तसा त्याचा कलरसुद्धा चेंज होत जाणार आहे. हे मोदक करायला खूप सोपे, तसेच खायलासुद्धा खूप मस्त असे रवाळ असे दाणेदार हे मोदक लागतात आणि साजूक तुपामध्ये केल्यावर त्याची चवच काय और असते. तर बरेचदा तुम्ही मार्केटमधून मोदक आणत असाल तर एवढं खूप कमी मेहनतीमध्ये हे मोदक तयार केले जातात. तर बघा छान असा कलर आलेला आहे बघा बेसनला ह्या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे मी आणि हातावर असं चोळून घेतलेलं आहे. थोड्याशा गाठी वगैरे राहिल्या तरी काही नाही, फक्त ते बेसन आणि दूध एक व्यवस्थित लागलं पाहिजे. आता ह्या पद्धतीने गाठी राहिल्या तरी चालेल. आपण आता काय करायचं आहे त्यासाठी बघा, आता ह्या गाठी फोडण्यासाठी आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना खूप बारीक करू नका, तीन ते चार मिनटं फक्त बंद चालू बंद चालू करून मस्त असं रवाळ बनवून घ्या. तर मी तुम्हाला दाखवते बघा, हे मिक्सरला मी बारीक करून घेतले तीन चार मिनटं फक्त बंद चालू बंद चालू करून या पद्धतीने एकदम एकसारखं टेक्चर आलेलं आहे आणि मस्त असे रवाळ झालेले बघा, एकदम सुरेख आलेले आहे. ह्याच पद्धतीने पाहिजे, म्हणजे जेव्हा आपण मोदक जेव्हा खातो ना तर खाताना आपल्याला रवाळ अशी आणि दाणेदार अशी टेस्ट लागते त्याची. तर बघा त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तूप घ्यायचे. तर इथे साजूक तूप मी दोन चमचे इथे वापरलेले आहे. आता हा पोहे खायचा चमचा त्यानेच आपल्याला हे तूप घ्यायचे. नंतर आपल्याला जे बेसन आपण मिक्सरला बारीक करून घेतले ते बेसन यामध्ये घालून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचे तुपावरती आणि मस्त भाजायचे, एकदम खरपूस होईपर्यंत मस्त भाजायचे. खरी मोदक करायची मेहनत आता इथेच आहे, कारण की जेवढं छान तुम्ही भाजशाल ना तुपावरती हे बेसन तितके मोदक सुरेख लागणारे तुमचे आणि खाताने तुम्ही पहिल्यांदी जरी बनवत असाल ना मोदक तरी सुरेख बनतील आणि खाताने सुद्धा खूप छान लागतील. आणि जर तुमच्या घरी जर ह्या गणपतीला जर बनवले ना, घरी आलेले पाहुणे तुमचं नक्कीच कौतुक करतील, कारण की इतके सुरेख हे मोदक तयार होतात. तर आपण हे मस्त दहा मिनटं तुपावरती भाजून घेतलेले हे बेसन आणि एकदम रवाळ असं टेक्चर आहे त्याची, जे रवाळपणा आहे ना तो शेवटपर्यंत तसाच राहतो, त्याचं काही असं पिठासारखं तयार होत नाही, मस्त असं दाणेदार होतं, बघू शकतात तुम्ही. आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे, जसजसं भाजत चालेल तसतसं तांबूस कलर त्याला यायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं. छान भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काजू बदामाचे काप घालून घ्यायचे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स आहे ते तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं किसलेलं खोबरं जरी सुकं घातलं ना तरी चालेल. त्यानंतर बघा आपण ज्या कपात एक कप दूध घेतलं तर थोडंसं आधी वापरलं, नंतर आता परत आपल्याला हे थोडं थोडं करून आपण हे दूध यामध्ये ओतून घेणार आहे. आता थोडंसं दूध राहिलेलं आहे तरी पण आता आपण हे छान असं घट्ट करून घेऊ. लागलं तर आपण घालू, नाही लागलं तर आपल्याला घालायचं नाही आहे. आता मात्र गॅस मिडियम करून आपल्याला गॅसवर छान असं परतून घ्यायचं हे आणि छान असं जोपर्यंत व्यवस्थित परत रवाळ असं बेसन तयार होत नाही तोपर्यंत आपण छान असं कढईमध्ये परतून घेणारे बेसन. आणि बेसनचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी मोदकची आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येतं ते दाबायला मात्र विसरू नका. तर बघा इथे छान असं रवाळ परत तयार झालेलं आहे. थोडंसं मी राहिलेलं दूध परत मी यामध्ये ओतून दिलेलं आहे, कारण की त्याची थोडीशी गरज वाटत होते, थोडंसं कच्चं लागत होतं हे. तर आता मी यामध्ये दूध घातल्यानंतर परत हे बेसन छान असं फुलून आलेलं आहे आणि आपल्याला परत हे परत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जसं पाहिजे ना आपल्याला तसंच त्याच पद्धतीने हे तयार झालेलं आहे. खूप मस्त तयार झालेलं आहे. छान असं रवाळसुद्धा आलेलं आहे, दाणेदारसुद्धा दिसते, कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे याचा. बघा फक्त एक कप बेसन आणि एक कप दुधापासून खूप मस्त असं आपलं मोदकाचं बॅटर इथे छान असं तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता छान मस्त परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. पिठी साखरसुद्धा मी मिक्सरलाच फिरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक विलायचीसुद्धा घातलेली होती आणि ती छान अशी मिक्सरला बारीक करून घेतलेली. ती एक कप आपण इथे पिठी साखर वापरलेली बघू शकता आणि मस्त अशी तयार झालेली आहे. आणि बघा कसं सुटसुटीत आणि मोकळा असं आपला मोदकचं बॅटर तयार झालेलं आहे. छान असे लागतात हे मोदक आणि हे मोदक टिकायलासुद्धा आठ दिवस टिकतात. हे फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून राहू शकतात. वरती दोन ते तीन दिवस टिकतात हे आणि फ्रीजमध्ये ठेवले तर आठ ते दहा दिवस सहज टिकतात हे. आणि खूप सुरेख असा कलर आलेला आहे, जसा पाहिजे तसाच आलेला आहे बघा. आणि दाणेदार असं टेक्चरसुद्धा दिसतंय मस्त. आता हे आपल्याला उतरून घ्यायचे, मस्त तयार झालेले. आता आपण एका ताटामध्ये हे काढून घेणार आहे आणि गॅस मात्र आता इथे बंद करायचा आहे. आता हे ते ताट घेतलेले आणि ताटामध्ये मी हे आपलं मोदकचं बेसनचं बॅटर आपण याच्यामध्ये काढून घेऊ आणि याच्यात आपल्याला मोदक बनवून घ्यायचे. मी आता एका साईडला करू आपण. खूप मस्त हे बॅटर आपलं तयार झालेले बघा. आणि ही रेसिपी तुमच्या इथे जर गणपती बसत असेल ना तर तुम्ही नक्कीच करा, कारण की हे मोदक खूप छान होतात आणि पटपट पण होतात. कमी वेळामध्ये हे तयार झालेले, दहा मिनिटात आपण हे तयार केलेले. तुम्हाला जास्त जर बनवायचे असेल तर तुम्ही थोडंसं याच्यातलं प्रमाण जास्त घेऊ शकतात. आता एक कपामध्ये माझे इथे अकरा मोदक तयार होतात आणि बघू शकतात एकटीने जरी करायचे म्हणले तर अर्ध्या तासामध्ये तुम्ही शंभर मोदक करू शकतात. इतकं मस्त हे तयार झालेले बघा बॅटर. आणि ह्याच पद्धतीने पटापट आपण हे भरून हे सर्व मोदक मी तुम्हाला दाखवते बघा. बघा मोदक एकदम सुरेख आलेले आहे, अजिबात तुटलेला नाही, काही नाही आणि दिसायला पण सुरेख दिसत आहे हे, तसेच खायला सुद्धा अप्रतिम लागतात. तुमच्याकडे जर गणपती बसत असेल तर ह्या वर्षी नक्कीच ट्राय करा आणि जर तुम्ही बनवली तर तुमचे घरी आलेले पाहुणे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, इतके सुरेख असे मोदक लागतात. आता आपल्याकडे दहा दिवस गणपती असतात आणि दहा दिवसामध्ये आपल्याला नैवेद्यासाठी प्रसाद लागतच असतो. तर बघा हे मोदक छान तयार होतात. तर बेसन आणि रव्यापासून असे सुरेख असे मोदक तुम्ही नैवेद्याला दाखवू शकतात.